असतात या आखाड्यावरती अध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार पुणे पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे या सर्वांच्या शुभ हस्ते निवडपत्र देऊन प्रसादजी शेलार यांची निमंत्रित सभा सदस्य म्हणून नियुक्ती केली जाते. नऊ तीन असा गुणफलक आहे. महाबली किताबाचे पैलवान पृथ्वीराज मोहोळ, अनिकेत मांगडे मातीमध्ये कुस्ती होणार आहे. आपण चड्डी लंगोट करून तयार व्हायचे. संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज नलावडे जुन्नर प्रथम क्रमांक, चैतन्य साबळे खेड द्वितीय क्रमांक.
असं त्यांचं आयोजकांचं म्हणणं आहे. करू ना, करू ना ते पण.